नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले मोफत अरिवर्क क्लासमध्ये या अगोदर आपले 39 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आजचा आपला जो क्लास आहे हा 40वा दिवस आहे. तर बघा, आपण आपल्या या 40 दिवसामध्ये आपण बेसिक हँडवर्क बघितलेला आहे आणि बेसिक अरिवर्क बघितलेला आहे. त्याचबरोबर अगदी सुरुवातीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला हे बेसिकसाठी जे सामान लागणार आहे ते संपूर्ण सांगितलं होतं बघा. तर जेव्हापासून आपलं म्हणजे बघा ॲडव्हान्स चालू करायचं आहे ना तेव्हापासून ठरलेलं आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या आहे की ॲडव्हान्ससाठी जे सामान लागणार आहे ते आम्हाला अगोदर सांगा, म्हणजे आम्ही आणून ठेवूयात. तर बघा, आपल्याला ॲडव्हान्ससाठी जे सामान लागणार आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आणि बघा, आपण जे सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे तेवढंच सामान हवं आहे, अजून थोडंसं त्यामध्ये ॲड करायचं आहे, बाकी काही नाही. आपलं सामान जे आहे अरिवर्कसाठी तेच आपल्याला पुढेही हवं आहे, फक्त थोडंसं त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे, बाकी जास्त काही नाही. ठीक आहे, तर मी तेही पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपले याच्या अगोदर 39 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि जे कुणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांच्यासाठी बघा, तर या अगोदर मी तुम्हाला बेसिक हँडवर्क शिकवलेला आहे आणि त्यानंतर बेसिक अरिवर्क. तर बेसिक अरिवर्कमध्ये बघा चेन स्टिचपासून सुरुवात केलेली आहे. चेन स्टिच, शुगर बीड्स, मोती, व्हाईट मोती, गोल्डन मोती, टिकली वर्क, मी अशा प्रकारे तुम्हाला बघा आपले जे कट्स पाईप आहे त्याचं वर्क स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे आणि त्यानंतर डिझाईनही करून दाखवलेलं आहे. तर जे कोणी नवीन असेल तर या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आजचे किंवा या पुढचे व्हिडिओ कळतील. आणि बेसिकपासून सुरुवात केली तर आपल्याला व्यवस्थित अरिवर्क किंवा कुठलंही असो ते बेसिकपासूनच सुरुवात केल्यावरती आपल्याला पुढे ते व्यवस्थित जमतं. ठीक आहे, त्याच्यामुळे याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आपलं जे ॲडव्हान्स क्लास आहे तोही तुम्हाला करता येईल. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे हे बघा त्यानंतर बुट्ट्यांचे प्रकार दाखवलेले आहे. त्यानंतर हे बघा पानाचे प्रकार आहेत हे बघा. आणि स्टोन चेन कशी लावायची आहे बघा, हात शिलाईने पण मी सांगितलेली आहे आणि आपली जी अरिवर्कची सुई आहे त्यांनीही मी तुम्हाला स्टोन चेन कशी लावायची आहे हे सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, या अगोदरचा जो व्हिडिओ होता ना त्यामध्ये मी तुम्हाला हा जो पॅच आहे हा कसा लावायचा आहे ना हे शिकवलेलं आहे, पॅच कसा बनवायचा आहे हे शिकवलेलं आहे. तर हा कट कसा करायचा हेही मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. पॅच कट करून त्याचा मोर कसा बनवायचा तेही मी तुम्हाला लवकरच शिकवणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं हे या अगोदर आपण बेसिकमध्ये हे बघितलेलं आहे. तर आजचा आपला हा 40वा दिवस आहे आणि मेन म्हणजे आपला जो क्लास आहे बेसिकचा त्याचा शेवटचा दिवस आहे. ठीक आहे, तर इथे मी आज तुम्हाला थोडंसं डिझाईन सांगणार आहे. बघा इथे जे हे सामान घेतलेलं आहे बघा मिक्स आहे सगळं, याच्यामध्ये टिकली आहे, कट्स पाईप आहे, मोती, शुगर बीट्स, हे बरंच काय काय आहे. तर बघूया आपण किती डिझाईन होतं आहे ते. तर आज मी थोडंसं डिझाईन तुम्हाला इथे शिकवणार आहे. त्यासाठी मी हा जरीचा थ्रेड घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही शिलाईचा जो धागा असतो तोही घेतला तरीही चालेल. ठीक आहे, तर चला मग आता वेळ न घालवता आपण आपला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा सगळ्यात अगोदर आहे ना इथे आपल्याला अशा सरळ लाईनी ज्या आहे ना त्या खेचून घ्यायच्या आहे. बघा अशा प्रकारे सरळ लाईनी खेचून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला डिझाईन बनवायचं आहे. ठीक आहे, तर बघा इथे मी हा आपला जरीचा जो थ्रेड आहे ना तो घेतलेला आहे आणि याला गाठ देऊन घेतलेली आहे बघा. आणि अशा प्रकारे आपल्याला हा बोटामध्ये कशा प्रकारे पकडायचा आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे पकडायचा आहे. तर याच्या अगोदरचा व्हिडिओ नक्की बघा म्हणजे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे पकडायचं आहे ते. आणि हे बघा अशा प्रकारे इथनं आपल्याला हा जो धागा आहे, आता ही लाईन जी आहे ना पेनाने खेचलेली आहे परंतु थोडीशी तिरकी आलेली आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी इथे सरळ लाईन खेचून घेतली आणि हे बघा इथनं आता आपल्याला हा धागा जो आहे ना हा वरती काढायचा आहे. तर सुई पण तुम्हाला जी हवी आहे ती तुम्ही घेऊ शकता, असं नाही की ही सुई घ्यायची आहे. तर बघा बऱ्याच ताई विचारतात सुई किती नंबरची आहे, कुठली आहे. तर हे बघा 14 नंबरची सुई आहे, 14 0.5 mm असं हिचं नंबर आहे आणि तुलिप जापान याचं ब्रँडचं नाव आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ही सुई आहे. आणि बऱ्याच ताई ह्या सुयांबद्दलही विचारतात. बघा ह्या दोन सुया ज्या आहे ना यांच्याबद्दलही विचारतात. तर बघा ह्या अशा प्रकारे आहे. एक ही जी आहे ना ही पण स्टीलचीच आहे, फक्त हिच्यावरतून ब्लॅक कलरचं कोटिंग आहे आणि त्यानंतर ही एक लाकडी सुई आहे. तर बघा यांच्यावर या ज्या सुया आहे ना याच्यावरती नंबर कुठेही नाही. बऱ्याच ताई विचारतात की ह्या सुयांचे पण नंबर सांगा आम्हाला. तर बघा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला या सुया दाखवलेल्या आहे की या सुयांना नंबर नाही. ठीक आहे, बघा असेल याचं जे पॅकेट असतं ना त्याच्यावरती नंबर असेल, मला माहीत नाही, परंतु मला या दुकानामध्ये दिसल्या तेव्हा मी या घेऊन आलेली आहे. अगोदर माझ्याकडे ही सुई होती. तर या सुयांवरती आता या सुईवरती नंबर होता आणि नावही होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. परंतु या सुईवरती कुठेही नावही नाही आणि नंबरही नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही जर दुकानात गेला आणि तुम्ही जर म्हटलात की अरिवर्कची सुई द्या तर त्या तुम्हाला सर्व प्रकारच्या सुया दाखवतात. किंवा तुम्ही असं जर म्हटला की आम्हाला जी जरदोशी आहे ती लावण्याची सुई द्या, तर ती अशा प्रकारे ही स्टीलची सुई देतील तुम्हाला. हे बघा, ही अशी ब्लॅक कलरचं कोटिंग आहे. त्यानंतर तुम्ही जर म्हटला मोती लावण्याची सुई द्या, तर हे बघा अशा प्रकारे ही लाकडी सुई तुम्हाला दुकानवाले देतील. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि ही आपली जी आहे ही बेसिकसाठी ही सुई आहे. ठीक आहे, आपण जेव्हा बेसिक आपण जेव्हा अरिवर्क शिकण्यासाठी चालू करतो तेव्हा आपल्याला ही सुई वापरायची आहे आणि इतरही वेळी ही सुई वापरली तरीही काहीही प्रॉब्लेम नाही, कारण ही बघा पूर्ण स्टीलची आहे आणि टोकही हिचा हे बघा पूर्ण असा बारीक नाही. तर या सुयांचं कसं आहे, बेंड होण्याचे चान्सेस असतात जास्त आणि खूप असं एकदम बारीक सुईसारखं, सुईपेक्षाही बारीक म्हटलं तरीही चालेल, एवढी बारीक ही सुई आहे. ठीक आहे, तर मी अशा प्रकारे चेन स्टिचसाठी ही सुई वापरते, मोती लावण्यासाठी ही अशा प्रकारे मोती लावण्यासाठी मी या दोन्हीही सुया वापरते. तर मला मोती लावण्यासाठी जास्त ही सुई आवडते, कारण बघा याच्यामध्ये मोतीही जास्त बसतात आणि ही थोडीशी दणकट आहे, या सुईपेक्षा ही सुई जरा थोडी दणकट आहे, त्याच्यामुळे मला ही सुई मोती लावण्यासाठी बरी वाटते. तर मी या सुईने जरदोशी पण लावते आणि मोती पण लावते, एनी पण लावते, परंतु जास्त हिचं प्रमाण जे आहे ना ते कमी आहे. सगळ्यात जास्त मी ही सुई वापरते. ठीक आहे, तर आज मी या सुईने तुम्हाला डिझाईन कसं बनवायचं आहे ते शिकवणार आहे. तर बघा इथे धागा वरती काढून घेतलेला आहे आणि बघा आता मी मोती घेणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळे डिझाईन हे बनवू शकता, मोती, टिकली, आपले शुगर बीड्स वापरून. तर हे बघा हा मोती जो आहे ना मी आता इथे बघा एकच घेतला आणि इथे चेन बनवून घेतली. हे बघा अशा प्रकारे इथे पॅक करून घेतला. त्यानंतर बघा आपल्याला आता इथे शुगर बीड्स सॉरी जे कट्स पाईप आहे ना ते घ्यायचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी आता इथे कट्स पाईप घेते. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे दोन दोन इथे घालून घ्यायचे आहे. हे बघा, तर हे बघा अशा प्रकारे मी आता इथे बघा दोन घातले आणि इथे आता चेन बनवायची आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि अजून दोन मी घालून घेते. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारे इथे डिझाईन बनवू शकतो. तर हे बघा अशा प्रकारे मी परत दोन इथे घालून घेतले. हे बघा दोन घालून घेतले आणि आता मी परत मोती घेणार आहे. हे बघा मोती घेतला आणि परत इथे चेन स्टिच जी आहे ती बनवून घेतली. हे बघा अशा प्रकारे.
तर बघा इथे आपण कट्स पाईपऐवजी इथे आपण जे गोल्डन कलरचे आपले शुगर बीट्स आहे तेही इथे वापरू शकतो. हे आपले कट्स पाईप आहे ना याच्याऐवजी, किंवा आपण वेगळे कलरचेही इथे शुगर बीट्स वापरू शकतो, किंवा बघा व्हाईट मोती वापरायचे असेल तर तेही आपण वापरू शकतो. अशा प्रकारे वेगवेगळे आपण इथे डिझाईन जे आहे ते करू शकतो. तर हे कुठं बघा मी तुम्हाला एक साधंसं ब्लाऊज डिझाईन दाखवलेलं आहे, तिथे तुम्ही अशा प्रकारे बघा मी तिथे काय केलेलं आहे, एक मोती आणि पूर्ण चेन स्टिच घेतलेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हे आपले जे बीट्स आहे हे वापरून तिथे डिझाईन बनवू शकता. ठीक आहे, आणि अतिशय उठून आणि सुंदर अशा डिझाईन या दिसतात. तर बघा अशा प्रकारे मी इथे मोती लावून घेतला परत, आणि आता परत आपल्याला कट्स पाईप भरून घ्यायचे आहे. तर बघा मी तुम्हाला एक एकच लाईन दाखवते इथे. तुम्ही जेव्हा पूर्ण ब्लाऊजवरती म्हणजे बघा पूर्ण बाहीवरती जेव्हा डिझाईन करताना तेव्हा अजून सुंदर आणि उठून हे दिसतं. तर का बघा आता हा जो मोती आहे हा गोल्डन कलरचा आहे आणि हे जे कट्स पाईप आहे ना याचा थोडासा पिवळा कलर आहे, पिवळसर कलर आहे, तर हे थोडंसं वेगळं आहे. आणि बघा कट्स पाईपमध्येही कलर मिळतात, ठीक आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये कट्स पाईप मिळतात, तर तुम्ही तेही आणू शकता. म्हणजे बघा वेगवेगळ्या कलरचे आपले जे कट्स पाईप आहेत तेही मिळतात आणि त्यानंतर शुगर बीट्स वेगवेगळ्या कलरमध्ये मिळतात. आणि बघा आपला जो हा जरीचा थ्रेड आहे ना हाही कलरमध्ये मिळतो. त्यानंतर बघा आपली जरदोशी कलरमध्ये मिळते. अशा प्रकारे बरंचसं सामान जे आहे ते आपलं कलरमध्ये मिळतं. फक्त जे आपले हे मोती आहे ना 3 mmचे, तर हेच फक्त व्हाईट आणि गोल्डन कलरमध्ये मिळतात. बाकीचे सर्व जे सामान आहे वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला मिळतं. तर बघा मी परत आता इथे आपलं जे डिझाईन आहे ना हे कंप्लीट होत आलेलं आहे आणि परत इथे एक मोती घेतला आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि आता आपल्याला परत इथे कट्स पाईप भरून घ्यायचे आहे, परत इथे कट्स पाईप लावून घ्यायचे आहे. तर अतिशय सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही तुमच्या मनानेही वेगवेगळे डिझाईन बनवू शकता. आणि ठीक आहे, असं नाही की मी हे दाखवलेलं आहे म्हणजे तुम्ही असंच करायचं, तुम्ही इथे वेगळं करू शकता. ठीक आहे, आता मी इथे एक मोती वापरला आहे आणि इथे कट्स पाईप वापरले, तर तुम्ही इथे शुगर बीट्स वापरू शकता किंवा कलरचे शुगर बीट्स वापरू शकता किंवा टिकली वापरू शकता. तर हे बघा परत मी एक मोती घेतला आणि ते घालून घेते. आता बघा आपली जी जेवढी लाईन आहे ना तिथे आता जास्त जे कट्स पाईप आहे ते बसणार नाही. बघू आपण किती बसतात तेवढे बसूयात. आणि आपलं जे हे डिझाईन आहे हे आता इथे कंप्लीट करून घेऊया. ही पहिली जी लाईन आहे मी शिकवलेली, आता ही कंप्लीट करून घेऊयात. तर हे बघा मी इथे सुईमध्ये भरून घेतलेत आणि बघा एक किंवा दोनच आपल्याला इथे एका टाईम एक किंवा दोनच बसवायचे आहे, एक दोनपेक्षा जास्त बसवायचे नाहीत. आणि हे बघा इथे मी आता कंप्लीट करून घेणार आहे.
किंवा आपण अशा प्रकारे जर आलं तर काय करायचं, डिझाईन जर आपलं आता इथे शेवट झाला तर इथे परत एक मोती लावून आपलं जे डिझाईन आहे ते शेवट करायचं. किंवा वेगळं कुठलं बघा पानाचं डिझाईन असेल, फ्लावरचं डिझाईन असेल, खालच्या बाजूने काठाला जर डिझाईन असेल तर अजूनच छान दिसतं. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी इथे गाठ देऊन हे पॅक करून घेतलं. आता इकडे आपल्याला दुसरं डिझाईन करायचं. ठीक आहे, तर बघूयात आपण दुसरं कुठलं डिझाईन होतं इथे. तर बघा परत मी आता इथनं धागा वरती काढून घेते आणि मी इथे खालच्या बाजूने काही धागा कट केलेला नाही, डायरेक्ट मी तसंच धागा पुढे घेतलाय. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि आता बघा आपल्याला काय करायचं आहे, गोल्डन कलरचा जो शुगर बीट्स आहे तो, आणि हे बघा आपली ही जी ब्लू कलरची टिकली आहे ना ही, अशा प्रकारे आपण डिझाईन बनवूयात, थोडंसं वेगळं काहीतरी. आणि हे बघा ह्या बऱ्याच अशा टिकल्या ज्या आहे ना एकमेकींना चिटकलेल्या असतात, तर ह्या अशा प्रकारे थोडंसं बोटावर घासलं की या निघून येतात. आणि हे बघा इथे आता आपल्याला या बसवून घ्यायच्या आहेत. तर आज आपला शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे थोडंसं जास्त डिझाईन दाखवलेलं आहे. तर बघा शेवटचा म्हणजे बऱ्याच ताईंचा गैरसमज होईल, शेवटचा म्हणजे आपला लगेच शेवटचा दिवस नाही, तर आपला बेसिक क्लास जो आहे त्याचा शेवटचा दिवस आहे आज. याच्यानंतर आपण ॲडव्हान्स घेणार आहोत. आणि हे बघा परत टिकली घेतली आणि गोल्डन कलरचा जो शुगर बीट्स आहे तो घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला हे डिझाईन जे आहे ना हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे इथे बसवलेलं आहे मी, हे बघा. आणि आता इथे परत आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. तर हे डिझाईनही खूप सुंदर असं दिसतं बरं का. तर हे बघा अशा प्रकारे. आणि परत अशाच प्रकारे आपल्याला हे जे डिझाईन आहे ना हे कवर करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण करून घ्यायचं आहे. बघा टिकली लावून घ्यायची खाली आणि वरती जो आपला शुगर बीट्स आहे गोल्डन कलरचा, किंवा तुम्ही इथे चेंज करू शकता, तुम्ही टिकली गोल्डन कलरची घेऊ शकता किंवा वेगळं पिंक कुठलाही कलर तुम्ही इथे घेऊ शकता. आणि त्यावरती शुगर बीट्सही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हवा तो तुम्ही इथे वापरू शकता. आणि बघा हे लावून झालं की एक छोटीशी चेन घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला परत टिकली बसवायची. बघा परत टिकली बसवायची. आणि बघा या टिकल्यांपासून आपण मोरही खूप सुंदर असे बनवू शकता, खूप सुंदर सुंदर असे मोर टिकल्यांपासून बनवतात.
बघा शुगर बीट्सपासून वेगवेगळ्या प्रकारे आपण मोर बनवू शकतो. शुगर बीट्सपासून आपण मोर बनवू शकतो. आपला जो सिल्क थ्रेड आहे ना त्याच्यापासूनही आपण मोर बनवू शकतो. आणि त्याच प्रकारे आपली जी जरदोशी आहे त्याच्यापासूनही आपण वेगवेगळ्या प्रकारे मोर, वेगवेगळ्या डिझाईनचे मोर बनवू शकतो. अशा प्रकारे आपण वेगवेगळे मोर जे आहे ना ते बनवू शकतो. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला आवडेल त्या प्रकारे आपण मोर जे आहे ना ते बनवू शकतो. खूप सुंदर सुंदर असे मोर आहे. तर बघा अशाच प्रकारे सेम आपल्याला ही जी आपलं डिझाईन आहे हे कवर करायचं आहे. आणि बघा या टिकल्यांचे वेगवेगळे जे डिझाईन आहे ना ते खूप सुंदर दिसतात. कसंही डिझाईन केलं तरीही सुंदर दिसतं टिकल्यांपासून डिझाईन बनवलेलं. आपले हे मोती वगैरे आहे ना याच्यापेक्षा टिकल्यांचं खूप दिसतं. फक्त काय होतंय ना टिकल्या ज्या आहे ना त्या आपल्याला टोचतात घातल्यावरती, एवढंच फरक आहे. परंतु डिझाईन जे आहे ते खूप सुंदर असं दिसतं. तर अशाच प्रकारे आपल्याला हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता मी हे कंप्लीट करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. बघा हे कंप्लीट झालं की शेवटीला आपल्याला फक्त गाठ देऊन घ्यायची आहे, बाकी काही इथे वेगळं करायचं नाही. जसं आपण नेहमी करतो तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. ठीक आहे, तर मी हे कंप्लीट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा एक टिकली लावायची, त्यावरती आपला जो शुगर बीट्स आहे तो लावायचा आणि चेन टाकून घ्यायची आणि अजून एक छोटीशी चेन टाकायची. ठीक आहे, आणि परत आपलं जे आहे ते कंटिन्यू करायचं. सेम हेच पद्धत आपल्याला पूर्ण जे डिझाईन आहे ना ते करताना हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे शुगर बीट्स आणि टिकलीचं हे डिझाईन जे आहे ना हे बनवून घेतलं आहे. आणि बघा अशा प्रकारे हे डिझाईन जे आहे ते दिसत आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही हे वेगवेगळ्या प्रकारे हे टिकलीचं डिझाईन जे आहे ते बनवू शकता. तर मी या टिकल्या लावून घेतल्या आणि त्यानंतर इथे गाठ देऊन पॅक करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता आपण तिसऱ्या नंबरचं डिझाईन जे आहे ते बघणार आहोत. तर बघा इथे मी हे व्हाईट कलरचे जे मोती आहे ना ते घेतलेले आहेत आणि याच्यापासून आपण आता डिझाईन बघणार आहोत. तर कसं डिझाईन करायचं आपण हे बघा. आता इथे मी हा धागा खालच्या बाजूने कट केला नाही, नेहमीप्रमाणे तसाच पुढे घेतलेला आहे. आणि इथे हे बघा वरच्या बाजूने हा धागा जो आहे ना तो काढून घेतला आहे अशा प्रकारे. आणि हे बघा अशा प्रकारे आता इथे आपल्याला हा मणी आपला जो मोती आहे ना हा पॅक करून घ्यायचा आहे. तर बघा आता हा व्हाईट कलरचा मोती आणि हा गोल्डन कलरचा मोती, तर बघा हे दोन्हीही मोती जे आहे ना ते एकाच साईजचे आहेत. तर हे जे मोती आहेत हे 3 mmचे आहे, 3 mmची याची ही साईज आहे. ठीक आहे, बऱ्याच ताई विचारतात की मोतींची साईज काय आहे आणि एका ताईंची अशीही कमेंट होती की त्यांनी मोती आणले होते तर ते पूर्ण पांढरे झाले. त्यांनी वॉश केला ब्लाऊज तेव्हा ते पांढरे झाले. तर बघा शक्यतो ब्लाऊज जो आहे ना तो वर्क केल्यानंतर शक्यतो वॉश करू नका, ठीक आहे. आणि सामान कसं ओळखायचं तर मी तुम्हाला याच्या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सामान कसं ओळखायचं आहे. तर एक सेपरेट व्हिडिओ मी त्यावरती बनवला होता. कारण बघा अगदीच गोल्डन कलर जो असतो ना तो घ्यायचा नाही, कारण बघा त्याने काय होतं ना आपला जो कलर आहे तो लगेच जातो. तर मी एक बॉल चेन घेतलेली होती गोल्डन कलरची, ती मी तुम्हाला दाखवली होती, ठीक आहे. तर आपल्याला सर्व जे सामान आहे ना ते मॅट फिनिशिंगमध्येच घ्यायचं आहे. म्हणजे कसं मॅट फिनिशिंगमध्ये घेतलं की ते टिकतं किंवा त्याचा कलर जात नाही. फक्त आता याच्यामध्ये काय होतं ना सर्व जे सामान आहे ना ते सगळं चांगलं आहे. बघा हे जे मोती आहे, कट्स पाईप, हे शुगर बीट्स, हे सर्व जे आहे ना ते चांगल्या क्वालिटीचे आहे. फक्त हे जे शुगर बीट्स आहे बघा याचीही गॅरंटी असते, गॅरंटीवरती हे शुगर बीट्स मिळतात. तर याची 2 वर्षाची गॅरंटी असते. आणि बघा हे जर आपण ब्लाऊजही ठेवण्याची वेगळी पद्धत असते, हे मी तुम्हाला तेही लवकरच शेअर करणार आहे. ब्लाऊज हे वर्क केलेले ब्लाऊज कशा प्रकारे ठेवायचे आहे ते, कारण आपण जर हा असंच ठेवला ना तर बघा कुठल्याही सामानाचा कलर जात नाही. फक्त हे जे शुगर बीट्स आहे गोल्डन कलरचे तर याचाच कलर जातो. तर हे कसे होतात हे बघा, हे ना कट्स पाईप जे आहे ना आपले तर असे होतात पिवळे पिवळे, हे पिवळे पिवळे पडतात, ठीक आहे. गोल्डन कलर आहे हे बघा अशा प्रकारे हे जे आपले शुगर बीट्स आहे ना तर अशा प्रकारे हे पडतात की आपण धुतलं किंवा जास्त डिझाईन जे आहे ना ते एकमेकांवरती घासलं तर अशा प्रकारे ते होतं, ठीक आहे. तर तुम्हाला इथे भरपूर काळजी घ्यायची आहे. ब्लाऊज यूज करतानाही तुम्हाला काळजी घ्यायची आहे, तो खराब होणार नाही किंवा जास्तीत जास्त तुम्ही न धुता जास्तीत जास्त दिवस तो ब्लाऊज घालू शकाल याचीही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर घालून झाल्यानंतरही तो व्यवस्थित तुम्हाला ठेवायचा आहे, ठीक आहे. तर तो व्यवस्थित कसा ठेवायचा आहे ते मी तुम्हाला लवकरच शेअर करणार आहे, लवकरच सेपरेट त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कळेल की आपले जे वर्क केलेले ब्लाऊज आहे किंवा तुम्ही कस्टमरलाही त्या प्रकारे सांगू शकाल. बघा आता तुमच्याकडे ब्लाऊज आलेत आणि तुम्ही करून दिला तर तुम्हाला नक्कीच कस्टमर विचारतील की आता हा ब्लाऊज कसा ठेवायचा, ठीक आहे, किंवा कसा यूज करायचा, तर तुम्हाला ते त्यांचं प्रश्नाचं आन्सर जे आहे ते द्यावं लागणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर माहिती जी आहे ती देणार आहे. त्याचबरोबर बघा आता आपल्या ज्या ताई आहेत ना बघा आपले जे व्हिडिओ आहे हे बघून बऱ्याच ताईंना जे आहे ऑर्डर यायला लागलेली आहे. तर बघा मला आजच कमेंटमध्ये एका ताईने, सॉरी कालच्या व्हिडिओमध्ये एका ताईने सांगितलं आहे की त्यांना 2 ब्लाऊजची ऑर्डर आलेली आहेत. आपले जे व्हिडिओ बघून त्यांनी ही ब्लाऊज बनवलेत ना तर त्यांना 2 ब्लाऊजची ऑर्डर आलेली आहे. तर बघा असं ऐकल्यावरती मलाही खूप बरं वाटतं आणि असं वाटतं की मी शिकवलं आहे आणि त्यातून तुम्ही काहीतरी घेतलं आहे आणि तुमचाही त्यातून फायदा होतो आहे.
ठीक आहे, तर मनाला ती कुठेतरी शांतता वाटते. तर अशा प्रकारे तुम्ही अजून जर काही करत असाल तर मला नक्की सांगा. तर बघा अशा प्रकारे हे आपल्याला वर्क करायचं, हे जे डिझाईन आहे ना हे करायचं बघा. तर तुम्ही इथे कलर चेंज करू शकता बघा. तर हा जो आपला कलर आहे बघा व्हाईट आणि ब्लू कलर, तर इथे तुम्ही बघा green colour, red colour, pink colour, हे जे शुगर बीट्स आहे ना भरपूर कलरमध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्ही कुठलाही कलर वापरू शकता. परंतु बघा इथे ना माझ्याकडनं काय झालं होतं, तो माझा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये हा ब्लू कलरचा जे पॅकेट आहे ना तो पूर्ण पडला होता. तर मग मी म्हटलं चला आता पडलेलाच आहे ना एवढे हे शुगर बीट्स, तर आपण याचंच डिझाईन बनवूयात. तर बघा ते खूप छोटे छोटे असतात आणि एक एक वेचून तो परत पॅकेटमध्ये घालायचं. त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता हेच आपण डिझाईनमध्ये घालूयात. तर त्याच्यामुळे मी हा कलर घेतलेला आहे, नाहीतर भरपूर कलर आहेत या शुगर बीट्समध्ये, किंवा तुम्ही अजून इथेही चेंज करू शकता. बघा इथे आपल्याकडे अजून ऑप्शनसाठी गहूमणीही आहे, तुम्ही इथे गहूमणी वापरू शकता किंवा राईजमणी वापरू शकता. तर शक्यतो राईजमणी आणि गहूमणी जो आहे ना तो बुट्टी किंवा बॅकनेकचं जे डिझाईन आहे अशा प्रकारे तुम्ही, किंवा पानाचं डिझाईन आहे तिथे ते जे गहूमणी आहे ना ते वापरतात आणि ते खूप छानही दिसतं गहूमण्यांचं. आणि बुट्ट्या ज्या आहे ना त्या खूप सुंदर सुंदर दिसतात गहूमण्यांच्या. तर मी त्याही लवकरच शेअर करणार आहे. सर्व प्रकारच्या मी तुम्हाला बुट्ट्या इथे शिकवणार आहे. आणि बघा आपले जे ब्लाऊजचे क्लास आहे तेही आपण लवकरच चालू करणार आहोत. ज्यांना ज्यांना कुणाला ब्लाऊज क्लास करायचे आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन ब्लाऊज क्लासचे तेव्हा तुम्हाला म्हणजे जास्त शोधावं लागणार नाही, लगेच तुम्हाला मिळेल. ज्यांना कुणाला ब्लाऊज क्लास करायचे आहे तर ब्लाऊज क्लास करायचे मी बघा सुरुवातीपासून, जसं आपलं हे अरिवर्कचं आहे ना कसं सुरुवातीपासून शिकवलं तसं मी सुरुवातीपासून शिकवणार आहे. मशीन कसं चालवायचं तिथून मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्येही कुणालाही काही प्रॉब्लेम नसेल. बघा आता आपल्याला प्रत्येकालाच मशीनची गरज असते आणि प्रत्येकाच्याच घरात आता तरी ह्या काळात प्रत्येकाच्या घरात मशीन आहे, शिलाई मशीन. त्याच्यामुळे ब्लाऊज शिवणंही एवढं काही अवघड नाही, मशीन जर असेल तर काहीही प्रॉब्लेम नाही. तर बघा कसं चालवायचं आहे मी तिथून शिकवणार आहे तुम्हाला आणि अगदी ब्लाऊज जे आहे ना ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला शिकवणार आहे. बघा 4 टक्सपासून शिकवणार आहे आणि बिना अस्तरचा जो ब्लाऊज आहे तिथून पेपर कटिंग मापं कसं घ्यायचं जुन्या ब्लाऊजवरतून, पेपर कटिंग कसं करायचं, ब्लाऊज अस्तर कसं जोडायचं पूर्ण शिकवणार आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला क्लास करायचा आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ॲडव्हान्स क्लासचंही आपण लगेच घेणार आहोत. आता याच्या पुढचा जो आहे ना हा आपला अरिवर्कचा ॲडव्हान्स क्लास येणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे आपलं हे जे डिझाईन आहे ना हे कंप्लीट झालेलं आहे.
आणि आता इथे मी गाठ देऊन हे पॅक करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे हे पॅक करून घेतलंय मी. आणि बघू शकता अशा प्रकारे आपले हे तीन प्रकारचे मी तुम्हाला इथे आज डिझाईन दाखवलेले आहे. तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळ्या बाही ज्या आहेत त्या बनवू शकता. तर बघा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि थोडा जरी महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या आपल्या मैत्रिणी आहेत घरी बसून आहे किंवा बघा तुमच्या मैत्रिणी त्यांनाही आपला जो हा व्हिडिओ आहे बघा ज्यांना कुणाला अरिवर्क करण्याची किंवा शिकण्याची इच्छा आहे तर त्यांनाच हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा इतरांना हा व्हिडिओ शेअर करून काहीही उपयोग नाही, तर फक्त ज्यांना याची गरज आहे, ज्यांना याची आवड आहे, ज्यांना अरिवर्क शिकायचं आहे त्यांनाच हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा घेता येईल आणि त्यांनाही अशाच प्रकारे अरिवर्क हे शिकता येईल. तर चला मग हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. परत भेटूया असेच एका छानशा महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.